काय चाललं मधुका?
अरे कुठं चाललाय तू?
मी काय ना इथे खेळत होतो सायकल.
हा, मम्मी पप्पा कुठे आहे तुझे?
वणीला गेले.
वणीला?
हा.
आणि तुला नाही नेलं का मग?
मला लय अभ्यास होता म्हणून मी नाही गेले.
हा, तुझ्या आईला लय अभ्यासाचा बा तू. हा, अभ्यास केलाय नसशील? हा, केला का अभ्यास?
हा.
हा, काय ग?
हो ते तिकडे एरीवर पाणी ओढीत होती मी, तिकडे भूत आहे.
भूत?
हा भूत आहे,
काय
भूत कुठे?
भूत आहे.
हा, अरे बापरे भैया थांब, पुढे पळू नको ना, पळू नको, थांब.
भात बीत फेकून आले मी. ए, थांब, पळू नको भैया.
कुठे मला दाखव.
ते बी छोट भूत उभं आहे तिकडे.
कुठे? मला काय दिसेना. कुठे? ही कणत गागत?
नुसतं कणत आहे, गागत आहे. हा ते बघ, ते बघ, ते बघ, ते बघ.
अरे बापरे, त्याचं तर तोंडही दिसेना मला तर. हा,
तू नाही पण ते गागत आहे. अहो, अचानक कुठून आलं काय माहिती एरीच्या मागून धपकत धपकत.
तू काय करायला गेली होती?
मी पाणी वाढाय गेले ते लाईट नाही आहे म्हणून.
अरे बापरे, हे ते भयानक पाहत आहे तेव्हा त्या केसाच्या मधून त्याची डोळे बिळे पाय.
हळू चाल गं या भैया माग वय. ए बाय गं, किती कठीण आहे ते, एका जागी उभं राहिलंय. ए बाई, ए, पळ इकडं.
चाले इकडे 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 धरील, इकडे पळ, इकडे इकडे इकडे.
ए भैया इकडून ये.
ए भैया इकडे ना.
ए, आपल्या मागं आले भैया, ये इकडं.
ए निकिता कुठे का? निकिता
काय माहिती बाई, तिने तिथं कुठे गेली?
इकडे एक भूत आहे भैया, या बाय इकडे.
त्याची मम्मी आहे.
मम्मी ए भैया पुढे नको. ए, इकडे नाही आलं, ए बाबा.
ए आलं भैया,
ए, आलं, पळा. ए,
इकडे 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 शीतल लवकर इकडे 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 लवकर या ना.
मम्मी बाई, मम्मी.
हळूच हात दे हात दे हात दे हात दे ना. ए ते आलं पाय तुझ्या माग माग चाले.
ए, ते तिकडे आले बाबा. ए, तिथं कुठे गायब झाली?
इकडे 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 भैया इकडे.
नाही. हे बाबू.
ए निकिता, अगं भूत आहे तिकडं, त्या विहिरी जवळ.
हा कुठं? ए बापरे, दोन दोन आहे, दोन दोन.
हा दोन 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 दोन
बापरे, अगं डायने तिचं बाळ पण वाटतं त्या बाय बायो.
बघू. हा, तिचं बाळ वाटत ते.
बापरे.
इकडे वय इकडे वय इकडे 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 वय ना, इकडे लप इकडे लप.
ए भैया इकडे रे, धरी तुला. वय इकडे लाग. ए मंदिरा मागला पा, इकडे नाही यायचं.
थांब मला पाहू दे. ही ते लहान कुठे गेलं का? तिकडून आलं. हा
बापरे, घामच फुटला डायरेक्ट.
हा ना. ए अरे इकडे ना, काय ते पाहत बसले तिथं.
भूताचं पिल्लू गेली ती येरी गेली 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 गेली
गेली का विहीर इकडं? विहीर इकडे गेले.
गेली,
येरी कुठेच गेली.
चाल बरं भाई इकडे माय माग इकडे बरं. त्या बाजूने गेले का या बाजूने?
त्या बाजून गेली.
कुठून? अरे ती तिच्या बाळाला ती अशी पाय ना, काय ती काय करू राहिली पाय, मुका घेते काय करती त्या बाय.
कुठेची ती मुका घेतली का काय करते काय गोंजार राहिली तिचं बाळ ते.
हे त्या बाय त्या बाय, हे त्याला मिठीत घेती पाहिली का?
बाई ते बाई ते ते हम्म मरू बाई, काय झालं
हे नको इकडे वय इकडे वय इकडे वय. हे त्याला उचलून घेतलंय वय इकडं.
बाई?
चायला ही कधीच नाही, पण आज कस काय ग असं अचानक?
काय माहिती बाई ग.
ते मी काय म्हणतो, ऐक ना, हे विहिरी जवळ येत नको जाऊ तू बर का.
हं. नाही बाई, आता मी कधीच नाही येणार रे बाबा.
हा ना, चल निकिता.
मरून तिथे तिला डायन उठती बाबा,
हा हा
हा ना, मी तू हो मी पहिल्यांदा पाहिलं हे.
बाळा सहित तिच्या.
मी पण पहिल्यांदाच पाहिलं.
ते आपलाच पिच्छा धरलाय त्यांनी, काय करायचं हो?
आता एक काम कर.
चला इथून घरी चालले निघून आता.
हा नको, चल घरीच चल.
चला चला.
भैया सायकल घे तुझी पटकन, चल.
कसं जाणार?
हा सायकल घे, ए सायकल घे, चल चल घे पटकन, चल पळ लवकर.
ते सायकल आहे, चालेल.
ए पळा ना पटकन, ते इकडे यायला लागले, पळ इकडे यायला लागले ते, पळ ना लवकर, ते इकडे येऊ राहिले ते, पळ.
ए, चला.
त्या बाय त्या बाय त्या बाय, ए या बाय येऊ राहिले. निकिता पळ ना तिकडं, चल चल भैया हळूच पडशील बर का.